या अशा स्किल्स आहेत ना ज्या तुम्हाला महिन्याला वीस हजारापासून तर पन्नास हजार रुपयापर्यंत महिना कमवून देऊ शकतात. सो त्या स्किल्स कोणकोणत्या आहेत बघूयात या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वात मेन गोष्ट जी आहे तर ती तुम्हाला स्किल्स ज्या आहेत तर त्या शिकाव्या लागतील. मित्रांनो, मी ज्या आहेत तर त्या स्किल्स बेस्ड लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये पी नेटला मोडू इच्छित आहे. म्हणजे काय की इथे तुम्हाला पूर्ण स्किल्स ज्या आहेत त्या कोणत्या कोणत्या स्किल्स आहेत त्या स्किल्सबद्दल थोडेसे नॉर्मल आयडियाज मी तुम्हाला अपकमिंग व्हिडिओजमध्ये देणार आहे. सो या सिरीजमध्ये मी पूर्णतः टॉपिक्स कव्हर करणार आहे की तुम्ही ज्या कोणत्या नवीन नवीन इंडियामध्ये किंवा आउट ऑफ इंडियामध्ये ज्या काही नवीन स्किल्स आलेल्या आहेत त्या स्किल्सला तुम्हाला आयडियाज फक्त या व्हिडिओमधनं मिळणार आहेत. मित्रांनो, भरपूर व्हिडिओचा कॉन्टेंट मी बांध काढलेला आहे. सो त्या व्हिडिओचा कॉन्टेंट काढत असतानाच मला एक गोष्ट क्लिक झाली की आपल्या मराठी बांधवांना, मराठी लोकांना मार्केटमध्ये सध्या कोणत्या नवीन स्किल्स आलेल्या आहेत किंवा मार्केटमध्ये काय पाहिजे हेच माहिती नाही आहे. सो मित्रांनो, या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अशा कोणत्या स्किल्स आहेत. ओव्हरऑल फक्त आयडियाज देणार आहेत. आयडियाज म्हणजे काय की फक्त स्किल्स कोणकोणत्या आहेत त्याच्याबद्दल नॉलेज आहे, इनडेप्थ नॉलेज व्हिडिओजमध्ये नसेल. त्या गोष्टीबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. गुगल, यूट्यूब, भरपूर व्हिडिओज, भरपूर यूट्यूब चॅनल्स आहेत, तिथनं तुम्हाला इनडेप्थ नॉलेज मिळेल. पण या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला फक्त एक नॉर्मल आयडियाज देणार आहे की तुम्ही कोणत्या स्किल्समध्ये करिअर करू शकता. सो या व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे की अशा कोणत्या स्किल्स आहेत ज्या स्किल्स शिकून तुम्ही महिन्याला वीस ते पन्नास हजार रुपये महिना आरामात कमवू शकता. सो अशा कोणत्या स्किल्स आहेत बघूयात या व्हिडिओमध्ये. पहिली गोष्ट, कॉपीरायटिंग. मित्रांनो, कॉपीरायटिंग काय आहे? काय आहे कॉपीरायटिंग? तुम्ही जे मराठी लिहिता, मराठी वाचता, ते कॉपीरायटरने लिहिलेलं असतं. एखादं बुक असेल ते कॉपीरायटिंगचं काम आहे. भरपूर इंडस्ट्रीमध्ये कॉन्टेंट रायटर, कॉपीरायटरची रिक्वायरमेंट असते. कोणतीही इंडस्ट्री असेल, सोशल मीडिया असेल, वेबसाईट डिझायनिंग असेल, याच्यामध्ये कॉन्टेंट रायटरचा एक महत्त्वाचा रोल असतो. सो तुम्ही कॉपीरायटिंग शिकायला चालू करा. नंबर दोन, फनल बिल्डिंग. फनल बिल्डिंगबद्दल भरपूर यूट्यूबवरती व्हिडिओज आहेत, ते व्हिडिओज बघा किंवा फनल बिल्डिंगचे क्लासेसही तुम्हाला सिटीजमध्ये उपलब्ध असतील. जर तुम्ही सिटीमधनं बिलॉंग करता तर, जर खेड्यातनं बिलॉंग करता तर तुम्हाला एक नॉर्मल आयडियाज यूट्यूबवरती भरपूर प्लेलिस्ट आहेत, भरपूर व्हिडिओज आहेत, यूट्यूबवरनं त्या गोष्टी शिका. नंबर तीन, कोडिंग शिका. मित्रांनो, coding is a most important factor. जर तुम्हाला आय टीमध्ये जर जॉब करायचा असेल तर कोडिंग जर तुम्ही शिकलात तर तुम्हाला आय टीमध्ये आरामात जॉब लागेल. त्याच्यानंतरचा जो त्याच्यानंतरची जी स्किल आहे ती आहे कॉन्टेंट क्रिएशन. आता कॉन्टेंट क्रिएशन म्हणजे काय, जे मी करतो, ठीक आहे. माझा जो रोल आहे as a content creator, content writer, मी काय करतो, मला जे काही प्रॉब्लेम्स येतात ते लोकांपर्यंत पोहोचवतो. म्हणजे मी एक कॉन्टेंट रायटर झालो. मला ज्या काही स्किल्स येतात त्या मी लोकांपर्यंत युट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवतो. म्हणजे काय, मी एक कॉन्टेंट रायटर झालो. So content creator, content writer हा एक महत्त्वाचा भाग आहे. ज्यावेळेस तुम्हाला जे काही स्किल्स येतील त्या लोकांपर्यंत नेण्याचा एक बेस्ट प्लॅटफॉर्म हा कॉन्टेंट क्रिएटर बनवत असतो, जे की व्हिडिओच्या माध्यमातून तो बनवतो. मित्रांनो, कॉन्टेंट क्रिएटर कोणीही बनवू शकतं. तुम्हाला ज्या काही वड काहीही स्किल्स येत असतील नसतील, किंवा तुम्हाला काही एक पर्सन शेती करता, तुम्ही शेतीमधनंही भरपूर गोष्टी प्रोडक्ट जे आहेत तर ते तुम्ही नवीन बनवू शकता आणि त्याच्याबद्दल माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देऊ शकता. म्हणजे तुम्ही एक कॉन्टेंट रायटर, कॉन्टेंट क्रिएटर बनवू शकता. त्याच्यानंतर building a brand. Brand building कसं होतं त्याच्या वरती फोकस करा. सध्या ब्रँडिंगसाठी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती असेल किंवा जॉब वॅकन्सीज भरपूर आहेत. मित्रांनो, ब्रँडिंग एकदा शिकलात तर तुम्हाला कोणत्याही ब्रँडसोबत कनेक्ट होता येईल, तुम्हाला कोणत्या ब्रँडचं काम करता येईल, त्याच्यामुळे ब्रँडिंग शिका. त्याच्यानंतर social growth. Social media growth म्हणजे काय, तुमचे सबस्क्रायबर्स, फॉलोअर्स कसे वाढवता येतील ते शिका. आता सोशल मीडिया ग्रोथचे कोर्सेस आहेत इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती, यांचे कोर्सेस जे आहेत तर ते तुम्हाला यूट्यूबवरती अवेलेबल आहेत, फ्रीमध्ये, ते शिकायला स्टार्ट करा. त्यानंतर ईमेल रायटिंग. मोस्ट प्रोबॅबली जे काही मोठे मोठे बिझनेस आहेत ते ईमेल रायटिंग प्रेफर करतात. ईमेल मार्केटिंग काय आहे, कसं करतात, याच्यावरती डिटेल्ड व्हिडिओज, भरपूर व्हिडिओज आहेत. ईमेल मार्केटिंग शिका, मोठे मोठ्या ब्रँडसोबत तुम्ही काम करू शकता. जर नसेल तर तुम्ही ईमेल मार्केटिंगसाठी बिझनेस ॲडव्हर्टायझिंग एजन्सीज असतात, त्यांच्यामध्ये तुम्हाला छोटासा एक रोल मिळू शकतो. सो ईमेल रायटिंग काय आहे, ईमेल रायटिंग कसं करतात ते जाणून घ्या, ते शिका. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ग्राफिक डिझाईन. मित्रांनो, ग्राफिक डिझायनिंग हे सध्याच्या यूथमध्ये खूप पॉप्युलर झालं आहे आणि प्रत्येकाला ग्राफिक डिझायनर बनायचं आहे. सो ग्राफिक डिझायनिंग का बनायचं आहे की याच्यामध्ये खूप सारी ग्रोथ आहे. का बनायचं आहे, याच्यामध्ये खूप सारा पैसा आहे. ग्राफिक डिझायनर जर तुम्ही म्हणलात तर तुम्ही एका ब्रँडसोबत काम करू शकता, सोशल मीडिया एजन्सीसोबत काम करू शकता, भरपूर छोटे मोठे बिझनेसेस असतील त्यांच्या मार्केटिंगसाठी जे डाटा लागतो, जे इमेजेस लागतात ते एक ग्राफिक डिझायनर बनवत असतो. सो तुम्हालाही ग्राफिक डिझायनर जर बनायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती फ्रीमध्ये तुम्ही सॉफ्टवेअर शिकून ग्राफिक डिझायनर जे आहेत तर ते बनवू शकता. सो I hope मित्रांनो तुम्हाला या स्किल्स ज्या आहेत त्या आवडल्या असतील आणि या व्हिडिओमधनं एक पर्सेंट जरी हेल्प झाली असेल तरीही व्हिडिओ लाईक करा आणि जाता जाता चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करून जा. आणि एक गोष्ट मित्रांनो, तुमचे कोणी फ्रेंड्स असतील किंवा तुम्ही तुमचे भाऊ बहीण वगैरे कोणी असतील त्यांना प्रॉब्लेम येतो की कोणतं स्किल मी करायला पाहिजे, हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करा आणि त्यांना सांगा याच्यामधली एक स्किल्स शिक आणि त्यामध्ये मास्टर बन आणि वर्ल्ड वाईड जॉब कर. सो I मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, जाता जाता चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करून जा. Thank you so much guys, thanks for watching, thank you.